अ, मंडळी, जय जवान जय किसान. दुटी चालू असल्यामुळं जास्त मैदानात येता येत नाही. सर्वांना शुभ सकाळ. आज अ, बैलगाडी शर्यतीतली तीन मैदान आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र केसरी, जे महाराष्ट्र केसरीचा मान आहे असं कोळ्याचं मैदान, ओपनचं मैदान आहे. त्यानंतरनं नागठाणला आदत बैल मैदान आहे, तिथंही बक्षीस दोन लाखाच्या वरती आहे. आणि त्यानंतरनं कुळक जायला सुद्धा ओपन मैदान आहे. आणि आपण दुटीवरती असल्यामुळं जास्त मैदानात येता येत नाही. बऱ्यापैकी जेव्हा वेळ भेटतोय त्यावेळेस आपण अ, मैदानात येण्याचा प्रयत्न करतोय, मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आज तीन ठिकाणं मैदान, अ, कोण कुठल्या मैदानाला जाणार नक्की कमेंटमध्ये कळवा. ज्या पद्धतीनं प्रेक्षकांना अ, गरज असते तसं कोण कोण आलं काय झालं, व्हिडिओ आपण पहिल्यांदा सुरुवात केली होती. अ, आता काय झालं आहे, दुटीमुळे येता येत नाही, दुटी पण करणं गरजेचं आहे. जसा वेळ भेटेल तसं आपण येत असतोय. अ, आज कोण कोण कुठल्या मैदानाला जाणार हे नक्की आपल्याला कमेंटमध्ये करा, म्हणजे आम्हाला सुद्धा बघता येतं की बाबा बैल आज कुठल्या मैदानात कुठं गेलेत काय. अ, जशी तुम्हाला सगळ्यांना अ, ओढ लागते की कुठला बैल कुठं जाणार आहे, त्या पद्धतीनं आम्ही जरी दुट्टी वाचलो तरी आम्हाला सुद्धा अ, ओढ लागते की हा बैल कुठं जाणार, तो बैल कुठं जाणार. तीन मैदान आहे ती कुळकजाई, महाराष्ट्र केसरी कोळे आणि नागटांचं आदत छत्रपती केसरी. उदयन महाराजांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान भरवलेलं आहे आणि या मैदानाला दोन लाखाच्या वर बक्षीस आहे. तर आज नक्की कोण कोण कुठल्या कुठल्या मैदानात जाणार कमेंट करायला विसरू नका. आणि बघू दुपारच्या पुढं जर जमलं तर मैदानातसुद्धा येण्याचा प्रयत्न करीन. अ, सर्वांना आज तिन्ही अ, मैदानातील तिन्ही सर्व बैलगाडी मालकांना बघा मैदानं मी म्हणतो एका दिवशी अशी बरेच मैदानं पाहिजेत का, तर वेगवेगळी प्रत्येक मैदानात बघा सात आठ सात आठ गाड्या फायनलला राहिल्या तरी आठ त्रिक चोवीस गाड्या फायनलला राहणार आणि तेवढ्या बैल गाडी मालकांना आनंद निर्माण होणार. फायनलसाठी आज तिन्ही मैदानातील सर्व बैलगाडी मालकांना शुभेच्छा. अ, थांबतो. शुभ सकाळ, शुभ सकाळ. जय जवान जय किसान.